शहरातील पावसाळ्यापूर्वीच्या नालेसफाईत नागरिकांच्या आरोग्यविषयक समस्येशी असंवेदनशील असलेल्या महानगरपालिका प्रशासनानं सालाबादप्रमाणे यावर्षी नाकर्तेपणा दाखवल्यास यावेळी गाठ शिवसेनेशी. शिवसेना विधानसभा संघटक ललित माळी यांचा इशारा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शिवसंपर्क अभियानाअंतर्गत शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी शहरातील नाल्यालगत राहणाऱ्या वस्तीतील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी धुळे महानगरपालिका प्रशासन नालेसफाईच्या नावानं दरवर्षी खर्च करत असलेल्या पैशांचा विनियोग प्रत्यक्षात होत नसल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. केवळ कागदावर नालेसफाई दाखवून लाखो करोडो रुपयांचा दरवर्षी भ्रष्टाचार केला जातो का, असा प्रश्न नागरिकांकडून विचारण्यात येतोय. देवपूर भागातील घुगेनगर, भगवतीनगर यांसह सुशी नाला व शहरातील अधिकतम नाल्याच्या साफसफाईसाठी प्रत्यक्षात महानगरपालिकेकडून काही एक काम करण्यात आलेलं नाही, अशी तक्रार नागरिकांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांकडे केली आहे.
सखाराम नत्तू कोळी, राहणार घुगेनगर. मी मा आयुक्त साहेबांना विनवणी करतो की आमच्या घराशेजारी नाला कधी साफसफाई होत नाही. नाल्यात सर्व लोक घाण टाकता, घंटागाडी कधीच येत नाही, घंटागाडी आम्हाला पाहायलाच भेटत नाही. म्हणून मी कडकडीची विनंती करतो, घंटागाडी येत नाही म्हणून लोक आजूबाजूच्या परिसरातले लोक नाल्यातच कचरा टाकता. नाला पूर्ण जाम होऊन आम्हाला पुढील समस्येला व संकटाला सामोरे जावं लागतं.
सुमती रवींद्र कोळी आहे. आम्ही घुगेनगरचे रहिवासी आहोत. आमचं अगदी घर नाल्याजवळ असल्यामुळे खूप त्रास आहे आम्हाला. आणि नाल्याचा भाग जो आहे तो पाईपांनी बनवलेला आहे. पाईपामध्ये जर घाण अटकली तर पूर्ण आमच्या डायरेक्ट पोर्चपर्यंत घाण आहे, म्हणजे पाणी येतं आणि खूप त्रास होतो. साप वगैरे खूप विंचू वगैरे आमच्या घरात येतात आणि माझे लहान मुलं असल्यामुळे खूप त्रासदायक होऊन गेलेलं आहे. असं वाटतं की इथं राह राहायला म्हणजे खूप त्रासदायक होऊन गेलं आहे आम्हाला. आमचंच घर नाही, सगळे आजूबाजूवाल्यांना त्रास आहे. आणि आणि तरी म्हण माझं म्हणतं आहे असं तीन चार वर्षापासून तर नाल्याचं साफसफाई होतच नाही आहे आणि त्यात खूप घाण होते. सगळे नाल्यात घाण टाकता आणि ती घाण पूर्ण कचऱ्याच्या स्वरूपात बदलून पूर्ण ब्लॉक होऊन पाणी आमच्या घराजवळ येतं. तर माझी फक्त एवढी इच्छा आहे की घराचं आमच्या म्हणजे संरक्षण होण्यासाठी इथं पाणी याचं काहीतरी सोय करायला पाहिजे आणि इथली घाण आहे, घाण सगळं मोकळं होऊन या नाल्याची सफाई व्हायला पाहिजे, एवढी इच्छा आहे.
लाईटची सोय करायला पाहिजे. लाईट.
काही थोडं मागे येता का तुम्ही? इकडे या. आज भगतसिंग कॉलनीमध्ये नागरिकांच्या तक्रारीनुसार आम्ही या ठिकाणी आलो आणि नाल्याच्या साफसफाई करता यांनी ही सर्व तक्रार महानगरपालिकेकडे केली असता या ठिकाणी कोणीच दुर्लक्ष केलेलं आहे. दोन वर्षापासून या ठिकाणी नाला सफाई झालेली नाही आहे, काटेरी झुडपं काढले गेलेले नाही आहे, सर्व नाला तुडुंब भरलेला आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये मान्सूनचं आगमन झाल्यानंतर यांच्या घरांमध्ये पाणी मागच्या वर्षीही गेलं होतं आणि या वर्षीही चोपन्न लाखाचं टेंडर काढलं गेलेलं आहे.
Poclain machine, J C B machine, tractor machine फक्त नावावर दाखवले जातात आणि कोणीही हे नाले साफसफाई करण्यासाठी या ठिकाणी येत नाही, अशी नागरिकांकडनं नेहमी सतत तक्रार केली जाते. आपण पाहिलं असेल आता या नाल्यांच्या सगळ्या पूर्णपणे भरलेल्या असून या कचऱ्यामुळे पाणी पुढे पास होण्यासाठी जागा नाही आहे. कोणी बांधकाम मटेरियल त्या ठिकाणी अडकावून ठेवलं आहे पुलाजवळ, त्याच्यामुळे पुढे जात नाही आहे. अशा अनेक समस्या भगवती कॉलनीमध्ये वर्षानुवर्षापासून राहतात. या ठिकाणी फक्त कागदावर नाले सफाई दाखवली जाते. करोडो रुपयाचा, लाखो रुपयाचा दरवर्षी भ्रष्टाचार केला जातो. तर महापालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे, आपण येऊन या ठिकाणी व्हिजिट करावी आणि त्वरित नाले साफसफाईसाठी आदेश द्यावे आणि नाले साफसफाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तुमच्या
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादळ वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसामुळे एकच धावपळ. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मे महिन्यात कडक उन्हाचे चटके लागत असताना दिनांक सहा मे रोजी सायंकाळी अचानक वातावरणात बदल झाल्यानं वादळ वारा सुरू झाला. जोरदार वारा व पाऊस सुरू झाला, त्यामुळे अनेक झाडे उन्मळून पडली, तर काही ठिकाणी आंब्याच्या झाडाचंही नुकसान झाले. दिनांक एक मे पासून पावसाचा अंदाज पंजाबराव डख यांनी वर्तवला होता, तसे वृत्त जी एस नाईन न्यूजनं प्रसिद्ध केलं होतं. त्यानुसार शेतकरी वर्ग सावध होऊन शेतात तयार झालेला उन्हाळी कांदा व मका झाकण्यासाठी लगबग सुरू झाली. तर शहरात रस्त्यावर फळे, भाजीपाला विकणारे हातगाडीधारक यांचीही धावपळ सुरू झाली आहे. पण या पावसामुळे फायदा कमी आणि नुकसान जास्त होत असतं, म्हणून अवकाळी पाऊस असंही म्हटलं जातं. साक्री तालुक्यात अवकाळी गारपीटचा तडाखा, झाडे उन्मळली, घराचे पत्रे पडले, कांद्यासह शेती पिकांचं नुकसान. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. साक्री तालुक्यातील पश्चिम पट्ट्यापासून मंगळवारी दुपारी वादळी वारा, जोरदार पाऊस, विजांचा लखलखाट व ढगांच्या गडगडाटानं सुरुवात झाली. त्यानंतर अवघ्या अर्धा ते पाऊण तासातच साक्रीपासून वरच्या भागात म्हणजेच अर्ध्या तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपलं. तीन वाजेपासून सुरुवात झालेला पाऊस सायंकाळी सात वाजेपर्यंत ठिकठिकाणी बरसतच होता. काही ठिकाणी गारपीटही झाली. वादळामुळे झाडे उन्मळून पडली असून पिकांनाही फटका बसलाय. हवामान अंदाजानुसार शेतकरी पाऊस येईल या शक्यतेनं आपापली कामं उरकून घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र मजूर टंचाई, लग्न समारंभातील अनिवार्य उपस्थिती यामुळे अगदी कमी मजुरांसह कामं शेतकरी करून घेत होते. अनेक शेतकऱ्यांच्या उन्हाळी कांदा काढणीचं काम सुरू आहे. काढलेला कांदा चाळीत साठवण करण्याचं काम सुरू आहे. मात्र अवकाळी पावसानं काल शेतकऱ्यांची दाणादाण उडवून दिली. तशातच दहा मिनिटं गारपीट झाल्यानं ज्याचा कांदा अजूनही शेतात पडलाय किंवा काढणी विदा राहिलाय अशा शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. कांदा चाळीजवळ साठवणूक करण्यासाठी वाहून आणलेला कांदाही पावसाच्या पाण्यामध्ये भिजलाय. झाडे उन्मळली, पिके झोपली.
पिशोर परिसरात सहा मे रोजी जोरदार पाऊस व गारपीट, शेतकरी चिंतेत. छायाचित्र अस्लम शेख, पिशोर. कांद्यासह आंबा, चिक्कू फळबागाचं नुकसान झाल्यानं शेतकरी राजा चिंतेत. कन्नड तालुक्यातील पिशोरसह परिसरात दिनांक सहा रोजी मंगळवारी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह किरकोळ गारांचा पाऊस व बेमोसमी पावसानं हजेरी लावली. मंगळवार पिशोरचा आठवडी बाजार असल्यामुळे अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे व किरकोळ गारपीटमुळे व्यापाऱ्यांमध्ये धांदल उडाली व पिशोर परिसरात बेमोसमी पावसामुळे आंब्यासह चिक्कू, कांदा, मका, गहूचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पाऊस व वादळी वाऱ्यामुळे पिशोरमध्ये वीज पुरवठा काही तासांसाठी खंडित करण्यात आला होता. पावसामुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यातून पिशोर व परिसरातील लोकांची सुटका झाली.
नाही काढ रे, काढ रे नीचे.
जरा उकाडा था माहिती कर लेंगा. हा.
हा.
उकाडा माहिती कर लेंगा.